ऐ, आई गेली ना टाकून तुला? हा, गेली ना सोडून? मग आता मग काय करायचं तू सांग. मग तू बोलू नको तिला आल्यावर. हां बब्या, बोलू नको अजिबात. हा, बोलायचं नाही तिला अजिबात Babdya. हं? अजिबात बोलायचं नाही बाबी. हां, मी म्हणलो तिला घेऊन जा. हा ना, पण घेऊन गेली नाही, काय करणार? तू लाडका नाहीस तिचा बब्या. ए बबडी, तू लाडका नाही ना? नाही, तू लाडका. लाडका असता तर घेऊन गेली असती का नाही तुला बबी? मग सांगतोय तुला मी, लाडका नाही, माझा लाडका आहे तू बब्या. हे हिरो, माझा लाडका आहे ना? मग ते घेऊन गेली नाही तुला. आता आल्यावर बोलायचं नाही बाबा तिला अजिबात, बरं का? मी बसतो, बोलू आपण जरा दोघं जण. तुला बोलायचं नाही बाबा आल्यावर, बरं का बबी? Babdya, ऐ बब्या, बोलायचं नाही तिला, बोलायचं नाही. आली आली आली.
काय झालं?
बोलायचं नाही तिला बब्या, अजिबात नाही. ए ए ए ए थांब, आत्ता बोलत होतो मी. नाही नाही बब्या, बोलायचं नाही तिला, बोलायचं नाही म्हणतोय ना तुला मी. हे हिरो, आताच बोललो ना, बोलू नको मग.
चल बबी, बबी चल.
कसलं खुश झालं बघ, इतके वेळ नाराज होतं.
मम्माने बिचली ओय.
बब्या, Babdya, बोललो ना तुला मी. मग अजिबात बोलायचं नाही तिला. टाकून गेलती तुला, गेलती का नाही बब्या? गेलती का नाही टाकून? चल ये बाहेर, चल ये, चल इकडे चल. अरे Babdya ऐक, ए बब्या, Babdya तुला ऐक ऐक, एक मिनिट एक मिनिट, अरे ऐकून घे ना. ए बबी ऐक ऐक ऐक, तुला टाकून गेली का नाही ती? मग मी म्हणलो ना तुला बोलू नको तिला. हां हां, बोलायचं नाही तिला अजिबात. हां हां, अजिबात बोलायचं नाही ती. अरे तुझ्यावर जीवच नाही तिचा बब्या.
जेवून जाय.
Babdya, हां, तुझ्यावर जीव नाही तिचा अजिबात. नाटक. ए बब्या, ते राहू दे, ते राहू दे, ते नको नादी लागू. कसा इग्नोर मारतोय मला आणि काय. बोलू नको हा Babdya.
किती सांगा, नुसतं हा म्हणतंय. बाबड्या, हे राजा, बघ ना, त्याला तिच्याविषयी सांगितलं काही काय ऐकत नाही. ऐक ना, एक मिनिट, एक मिनिट, अरे एक मिनिट ऐक की बाबड्या. ती तुला घेऊन गेली नाही खाली बब्या? ऐ हे का घेऊन गेली नाही ती? गेली नाही ना तुला घेऊन बबी? Kingbabdya, मग तिला अजिबात बोलायचं नाही ग. हा हा, अजिबात बोलायचं नाही बाब्या. चल आता झोपा, उठ, चल. हा चल चल आपलं, चल उठ. हा चल चल. आता किती बोलली तरी बोलायचं नाही तिला अजिबात. Kingbabdya, ऐ हिरो बबी.